या केसर आंब्याला ना आपल्याला रोटा लागला होता. रोटा म्हणजे पूर्णतः डिंक बाहेर येत होता आणि एका बाजूने पूर्ण फांदी सुकत चालली होती. आता हा हे झाड पूर्ण जाणार अशा कंडिशन मध्ये आम्हाला हे शेतकरी भेटले आणि त्या शेतकऱ्यांना त्यांनाच आपण विचारूया याला कसा रिझल्ट वाटला. हे झाड जाणार होतं म्हणजे मरणार होतं ते आपण वाचवलंय, हा महत्वाचा रिझल्ट आहे. सर काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
होय, गेल्या तीन वर्षापूर्वी असंच रोट्याने तिला पूर्ण हे केलं होतं, खाल्लेलं होतं सो खाड अं, त्याचं खोड.
खोड त्याला डिंका वगैरे आला होता.
आणि त्यानंतर अं, त्यानंतर मग अं, बाळू माळकरांनी अं, जरा मला सजेशन दिलं आणि त्यानंतर भूवस्त्राचा आम्ही जास्त वापर केला. आणि त्या.
सर तुम्ही सांगा ह्या प्रोड ह्या झाडाला रोटाचा रिझल्ट काढण्यासाठी रोट्याचा रिझल्ट काढण्यासाठी काय काय वापरला तुम्ही?
ऍक्च्युली सुरुवातीला ज्यावेळी ह्याने मला सांगितलं असं असं झालंय, त्याच्यानंतर मी इकडे येऊन आधी बघितलं झाड अं, नेमकं काय झालंय ते, म्हणजे त्याची एका साईडचे एक अं, दोन साईडच्या फांद्या होत्या, त्याच्यातले एक साईडची फांदी पूर्णपणे पूर्ण सुकलेली होती, पूर्ण सुकलेली होती.
येस,
त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की आपल्याकडे पहिल्यांदा म्हणजे भूअस्त्र हा जो रोट्यासाठी जो बेस्ट प्रोडक्ट आहे तो आपण इथे सुरुवातीला वापरूया आणि त्याच्याबरोबर ग्रो मॅजिक असे दोन प्रोडक्ट आम्ही इथून अं, ह्या झाडाला मुळातून दिले. आणि त्याचे एक मला वाटतं साधारण एक दोन ते तीन महिन्यामध्ये त्याला चांगले म्हणजे एक अं, साधारण पालवी वगैरे फुटायला सुरुवात झाली. आम्ही आम्हाला नंतर समजलं की ह्यांनी श- थोडक्यात उमेश परब हे स्वतःच बोलले की माझं झाड पूर्णपणे आता वाचलंय, म्हणजे जे मरणार होतं झाड ते पूर्णपणे आता वाचलंय.
वाचलंय. आणि जे पूर्ण गेलेलं झाड आहे तुम्ही बघू शकता. आणि जरा पूर्ण झाड दाखवा, जरा पूर्ण झाडाची ग्रोथ बघा. आम्हाला वाटत होतं हे झाड पूर्ण जाणार आहे, पण आज एक नंबर रिझल्ट आहे. मी तुम्हाला सांगितलं लाईव्ह रिझल्ट.